नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 8 जुलै 2024 सोमवार महाराष्ट्रात भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. आज दरम्यान राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवश्यक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूयात आपण या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज मोठा जोरदार विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडासह जोरदार पाऊस होणार आहे. तसेच संपूर्ण मराठवाड्यात देखील आज दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव सर्वत्र परिसरामध्ये आज दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये पावसाचा रेड अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या परवा महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. तर कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी या परिसरामध्ये आज मोठा दुपारनंतर पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे रात्रीपर्यंत. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.